मी कोल्हापूर जिल्हा वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष प्रमोद कदम. आज इचलकरंजी शहरामध्ये इंदिरा गांधी हॉस्पिटल जे आहे, त्या हॉस्पिटलमध्ये आमच्या इचलकरंजी शहर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष महेश कांबळे आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. या इचलकरंजी शहरातील ग्रामीण भागातील राहणारे रुग्ण असतील, महिला असतील, लहान मुलं असतील, हे उपचारासाठी या ठिकाणी इचलकरंजीच्या या इंदिरा गांधी रुग्णालयात येत असतात. परंतु अनेक वेळा या ठिकाणी रुग्णांना योग्य उपचार दिले दिले जात नाहीत. अनेक वेळा त्यांना योग्य माहिती दिली जात नाही. त्यामुळे रुग्णांना अतिशय त्रास होतो आणि हा त्रास त्यांचा वाचवण्यासाठी आम्ही या हॉस्पिटलच्या मुख्य डॉक्टर भाग्यरेखा पटेल यांना आता निवेदन दिलेलं आहे की या 8 दिवसामध्ये या ठिकाणच्या सर्व सुविधा चांगल्या पद्धतीनं लोकांना मिळाव्यात आणि या ठिकाणी एंट्रन्समध्येच आपल्याला काय मदत हवी काय असा एक वॉर्ड, असा एक टेबल ठेवा आणि त्या ठिकाणी योग्य माणूस बसावा, जेणेकरून येणाऱ्या माणसाला त्याला कुठली सुविधा पाहिजे, कुठल्या डॉक्टरकडे जायचं आहे, कुठल्या सुविधेकडे जायचं आहे, याची त्याला तात्काळ त्या ठिकाणी माहिती मिळेल. अशा अनेक सूचना या ठिकाणी आम्ही त्यांना केलेल्या आहेत. त्या सूचनांचं त्यांनी अंमलबजावणीची ग्वाही आम्हाला दिलेली आहेत. पण भविष्यामध्ये या रुग्णालयाकडे आमचं चांगलं लक्ष राहणार आहे, कारण हे रुग्णालय लोकांचं एकदम हृदयाचं स्थान आहे, जेणेकरून या गरीब रुग्णांना या ठिकाणी न्याय मिळेल यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडी इचलकरंजी शहर आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीने प्रयत्न करत आहोत.
हॉस्पिटल सदैव चांगलाच विचार करत असतं रुग्णांच्याबद्दल, सेवा द्यावीत, त्यांना चांगली ट्रीटमेंट द्यावीत. पण काही इक्विपमेंट असतील किंवा काही मेडिसिन असतील, ते वेळेवर अवेलेबल होत नाही आहेत किंवा वरून जे यायला पाहिजे शासनाकडून ते येत नाहीत. मग ते आणण्यासाठी तुम्ही तसं काय दबावतंत्र किंवा निवेदन महाराष्ट्र शासनाकडे देणार आहात का किंवा त्याचा काय पाठपुरावा करणार आहात का?
आता आय.जी.एममधल्या सर्वच हॉस्पिटलमधल्या सर्वच डॉक्टरांची, नर्स, वॉर्डबॉय यांची माहिती आम्ही घेतलेली आहे आणि काय त्यांना सुविधा काय पाहिजे आहेत किंवा काय त्यांना मशिनरी पाहिजे असतील तर ते आम्हाला एक लिस्ट द्यावी. त्या बाबतीत आम्ही आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील यांच्याकडे याबाबत आम्ही पाठपुरावा करणार आहोत.
आय.जी.एमवर वारंवार तक्रार केली जाते. आय.जी.एममध्ये औषधं अवेलेबल असून देखील अवेलेबल नाही असं म्हटलं जातं. हा कुठंतरी स्टाफमधला आणि डॉक्टरांच्यामधला कम्युनिकेशन गॅप आहे का? आणि तो जर कम्युनिकेशन गॅप असेल तर तुम्ही तो कम्युनिकेशन गॅप ॲज अ अधिकारी म्हणून कसं भरून काढणार आहात?
गुड मॉर्निंग. मी डॉक्टर भाग्यरेखा पाटील, वैद्यकीय अधीक्षक, इंदिरा गांधी जनरल हॉस्पिटल, इचलकरंजी. आता हा जो प्रश्न तुम्ही सांगितला त्याच्या अनुषंगानं मला सांगू इच्छिते की खरंच थोडंसं कम्युनिकेशन गॅप होतो, नाही असं नाही आहे, पण याच्यावरती आपण योग्य कारवाई केलेली पण आहे आणि भविष्यामध्ये हे सगळं योग्य व्यवस्थित होऊन जाईल.
तुम्ही आता म्हटलं की आमचा स्टाफ वेल क्वालिफाईड आहे, आमच्या स्टाफला गव्हर्नमेंटकडून काही हे पण बक्षिसं पण मिळालेले आहेत किंवा काय असं प्रोत्साहित दिलेलं आहे त्यांना. पण काही पेशंटशी उद्धटपणानं वागलं जातं. त्यांना जी ट्रीटमेंट, लाईन ऑफ ट्रीटमेंट सांगायला पाहिजे ती लाईन ऑफ ट्रीटमेंट व्यवस्थित सांगितलं जात नाही, अशी तक्रार आहे काही पेशंटची. तुम्ही त्याच्यावर काय कारवाई करणार आहात आणि काय करणार आहात?
नाही, IGGH म्हणजे इंदिरा गांधी जनरल हॉस्पिटल हे एक आता अपकमिंग खरंच बेस्ट हॉस्पिटल आहे असं मी म्हणेन आणि आमच्याकडे बऱ्याच सुविधा चांगल्या आता आम्ही द्यायचा प्रयत्न करतो आहे. माझे स्टाफ लोक खूप क्वालिफाईड आहेत, चांगले आहेत, शिकलेले आहेत, कोऑपरेटिव्ह आहेत आणि आम्ही पेशंटना योग्य तो न्याय द्यायचा प्रयत्न करतो. पण ह्यात पण जरी काही कसूर होत असेल तर त्यात आम्ही इम्प्रूव्हमेंट नक्की नक्की करणार.
इचलकरंजीहून प्रवीण अंडे, पाहत रहा wireless marathi. धन्यवाद.